नमस्कार मित्रांनो, मी मयूर जाधव पुन्हा तुमचं सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये मी स्वागत करतो. तर आज आहे पिठोरी. पिठोरी ही आपल्या ग्रामीण भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पिठोरी साजरी करतात आणि आपल्या घरीही पिठोरी असते. तर सकाळपासूनच धावपळ चालू आहे. ॲक्च्युली माझी पण धावपळ होती सकाळपासून. मी पण आता जस्ट कर्जतवरून आलो, जो सामान होता तो घेऊन आलो आहे. आणि आता जेवणाचा जे भाज्या वगैरे आहेत ते कट करण्याचं काम इथे चालू आहे. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपण आज पिठोरी सेलिब्रेट करणार आहेत. तर चला मी तुम्हाला दाखवतो. आता बाया वगैरे आल्यात आपल्या घरातल्या सगळ्या, तर ते काय काम करतात दाखवतो तुम्हाला. इकडं साहिल शेटने पार वाटायला लागला. तर साहिल शेटला योग्य गिफ्ट देऊन टाकतो मी, त्याला लय आवडतो वाटतोय तो. जाऊ दे, घेऊन टाक साहिल तुला, मी आणतो दुसरा. आला का पहिला त्याच्यावर जाणार तो. पिस्टन पण धुतलाय, हे बघा खराब झाला होता पहिला, त्याला आजच धुतला. बोललो डोक्याला ताप नको, परत आला बिला गोल बोलतील काय असं त्याला आहे. तर दाखवतो मला आपल्या घरातलं.
का सांगू शकतो ते.
हे बघा इकडं बेरडा नेसाचं काम चालू आहे मथराईचा. इकडं माम्या वगैरे पण आहेत. इकडं मामाची आई आमच्या. काय नको असा थोडी आहे नको. हा आणि इकडं पण जरा वाटण बिटण बाकीचा उकडा वगैरे चालू आहे. ए नीट करा जेवण, नीट जेवण नीट करा. नाही राईट नाही काय काय आहे या गुलाचा पाणी कशाला पातोड्या. बघू शकता कशा इथं आमची जेवणाची संध्याकाळची तयारी चालू आहे पिठोरीची. आणि इकडं बाकीच्या आपल्या बाया इकडं कामं चालू आहेत आणि इकडं पण कामं चालू आहेत, जोरात काम चालू आहे. आम्ही काय संध्याकाळचा प्रसादाचा इथे प्रसाद चालू आहे. बघू शकता नैवेद्याला जे लागणाऱ्या ज्या पातोड्या असतात त्या आणि जेवणाचा इथे काम चालू आहे. तर पाहू शकता सगळ्या आपल्या घरातल्या लेडीज, सगळ्या काकी आई वगैरे सगळ्या इथे पातोड्यांचा नैवेद्यांचं काम इथे चालू आहे. तर बघू शकता तुम्ही सगळेजण आहेत. आणि इथं आपला ब्लॉग लावलाय. नाही वहिनी कुठे गेली काय माहिती. आणि इकडे पण जेवणाचा इकडे पण काम चालू आहे. या दोघी जण इकडे जेवणाचं काम चालू आहे. आणि इकडे काय घातलं, भाजी घातली का वाटाण्याची भाजी काय बोलता. बघू शकता असा आपला ब्लॉग लावलेला आहे. आणि ब्लॉग लावता लावता त्यांना पातोड्या संध्याकाळच्या हे नैवेद्याला असतात आणि नैवेद्यानंतर आपल्याला पण जेवणाला या दोन दोन चार चार पातोड्या वाटल्या जातात. इकडं आमच्या आजीबाई बसलेले आहेत आणि बाकीचं इथं सगळ्या आपल्या घरातल्या लेडीज, काकी, मावशा, आई वगैरे सगळे इथं बसलेले आहेत. तर बघूया आता सकाळी मोठा कार्यक्रम असतो आपल्या घरी आणि आता सध्या हा काम चालू आहे. संध्याकाळी बघूया, तुम्हाला संध्याकाळी दाखवतो कशा प्रकारे आपण सेलिब्रेट करतो हा पिठोरीचा कार्यक्रम. बाई आमची इकडे आलेले काय करते असते बघा.
गाणे लावून नाचते, काय करशील? ए चाल नाही का तुझी आज नानू? चाला नाही का? शिकू जा, जा काम कर जा, काहीतरी जा, जा ना काम कर जा, काम कर जा, काम नको करायला तिला, हे हिंडायला पाहिजे. आणि हे बघा कामं करून करून दमल्या बघा, या कामं करून करून दमल्यात. तू मध्ये येऊ नको, राहू दे राहू दे करू नको, तू मध्ये येऊ नको ब्लॉकच्या, जा बस जा एक ठिकाणी जा, राहू दे राहू दे राहू दे. आणि सॉरी, आणि पाऊस बघा किती पडतोय, सकाळपासून पाऊस आहे.
उपाशी म्हणा मला.
हे केलं का पातोड्या? कुठं पातोड्या?
अरे हे बघ, दाखव आता अजून दाखव.
दे इकडे, घेऊ का एक प्रसाद करायचे? हो काहीतरी वेगळं इथे गरम गरम काढायचं चालू आहेत वाटतंय. आणि इकडे अजून पातोड्या थापतायत, दिवे बनवत आहेत. आता पब्लिक वाढलेली आहे आपली.
उद्या मंगळवार आहे. हा, उद्या मंगळवार आहे, मंगळवार गेलते का? उद्या जा. एक दिवशी काही असते, काही असते.
काय असतात या ताटल्या असतात का देवाच्या?
ताटल्या. हा, त्या काठीत वावाच्या आणि तिथं काठी ठेवायची, अशी ठेवायची, हे बघ अशी.
हा, आणि देवाचा लाव ना तो. हा का, म्हणजे यांना आणला का पिठोरीचा?
मग आणतील ना तेव्हा पिटोली आल्यावर परत या करा. आता दिवं लावतो ना, आता तोवर कर व्हिडिओ, मग परत का पिटोली इथं बसवली का मग व्हिडिओ.
हा, तर पाहू शकता आता नाणी लागले पिठोरीच्या तयारीला. या काय ताटल्या वगैरे काहीतरी असतात आणि दिवे वगैरे बनवलेले आहेत. तर बघा तुम्ही, बघा असे दिवे बनवतात पिठाचे आणि अशा ताटल्या बनवतात आणि ह्या काठीमध्ये टाकून ते देवाची इथे ठेवायचे असतात, देवीची ते पिठोरी आईची इथं ना. आणि मम्मीने पण तयारी केलेली आहे मस्तपैकी. आता लोक येतील आता थोड्या उशिराने, आर्यन गेला असेल बोलवायला. तर अशा प्रकारे आता तयारी आमची चालू झालेली आहे.
अशा काठ्या ठेवायच्या लावून,
हा का, अच्छा, हे दिवे पेटवायचे अशा प्रकारे.
हे दिवं पेटवायचं. लावे लावे पिटोरी लाव.
हे बघा आमचे ज्ञानू पण मस्त निघालेले आहे, तयारी बघा ज्ञानूची झालेली आहे. आणि श्रीका शेठ पण आमचे आलेले आहेत आता. श्रीका मॅडम जा तयारी घे, झाले ना आता, पटापट करा जा.
ती पिटोरी लावते.
हां,
अरे पण बोलू ना करायला जा मग.
गोलोनगरला आर्यन गेला असेल,
गेलाय का पण?
गेला असेल. आता तयारी माझी झालेली आहे. आता तुम्ही पाहू शकता पिठोरीची पण तयारी पूर्णपणे झालेली आहे. आता पिठोरी आपल्या घरात आणतील आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपण पिठोरी घरात आणून तिचं पूजन करतो ते. दरवर्षी आपण डोंगरावर जाऊन ते फुलं आणतो, पण यावर्षी काय झालं, यावर्षी गवत खूप वाढलेलं आहे, त्याच्यामुळे साप वगैरे असतील तर त्याचीच भीती वाटते, कारण की गवतामध्ये खाली काय पायाखाली काही दिसत नाही. तर पायाखाली साप वगैरे असेल ते दिसणार नाही, त्याच्यामुळे आपण जास्त काही यावेळेस रिस्क घेतली नाही. फक्त आपण जी पूजा करतो, जे फुलं आणून टाकाची इथं धुवायला नेतो, तिथून त्याची पूजा करून परत घरी आणतो. तर ती व्हिडिओ मला काढायला काय भेटली नाही, कारण की डायरेक्टली जे आणले डायरेक्ट तिकडे गेले, ते तिथनं पूजा करून ते आलेत. पण आज वेळ नसल्यामुळे मी ती व्हिडिओ कॅप्चर केली नाही. पण जे घरात काही कार्यक्रम सेलिब्रेट होणार आहेत ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि आमचे किटू पण बघा पूर्णपणे तयार झालेले आहे. किटू, हे झाले का तयार? झाली? मग आता आणलं का बाप्पा? आणला का? आणला का? आमचे किट्टू पण मस्तपैकी रेडी झालेले आहे. ये इकडे चल, ते तोंडात नको घालू, लागल शॉक तुला. बाय बाय कर, bye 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 bye. बोला या तुम्ही पण, बोल या तुम्ही पण, बोल. नाकात ना हात काढ. हा बोल या तुम्ही पण. हा तर बघा आता ज्ञानूकडनं पण तुम्हाला आमंत्रण आलेलं आहे, तर तुम्ही पण या सगळ्यांनी, ज्ञानूचं आमंत्रण तुम्हाला सगळ्यांना आलेलं आहे. तर चला आता आपण जाऊ आतमध्ये, आता काय कार्यक्रम चालू आहे बघूया. तर चला ज्ञानू. अशा प्रकारे शिरका बघा आता शिरकाचं पूजन चालू आहे. तर अशा प्रकारे हे काय देव असतात काय? आम्ही देवी असतात काय?
पोरं आहेत पिठोलीची.
पिठोरीचे पोरं काय?
हा.
अच्छा, ही पिठोरीची पोरं असतात अशी. आणि शिरका बघा आता पूजन करते. आणि इकडे बघा आईने दिवं वगैरे येते, दिवं वगैरे येते आता रेडी केलेले आहेत. आणि हे बघा पिठोरी, अशा प्रकारे आपण पिठोरी आणतो. एका टोपलेमध्ये ही पानं, ही रेती आणि विला आणि हे बघा लवाले आणि ही आपले आहेत गौरीची फुलं.
थांब रे, इथं रचू दे रे.
अशा प्रकारे ही पिठोरी तयार होते. आणि आता बघू शकता तुम्ही. घ्या चला, गुरु शेठ पण आलेले आहेत आता. आणि किटू शेठ बघा, तुला कपडाच ना वाटतंय, जा कपडा दुसरा घाल, जा आण जा दुसरा घाल, जा दुसरा घाल, पॅन्ट घाल जा दुसरी, चल जा पटकन. आतून हे आणलेत. एवढीशी चालेल का? अजून लागल एवढंसं कसं काय? या एवढीशी पुरेल का? अजून लागेल ना? शेठ शेठ काय तर जरा मोबाईल ठेवा, शेठ मोबाईल ठेवा जरा.
टा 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 रा टा. नानूला उपवास आहे. नानू उपवास आहे ना तुला? ए नानू उपवास आहे ना तुला? मग आता कशी एवढी चटी घालून आलो ती फॅशन कसली फॅशन, ती चटीच फाडून टाकतो ती. टा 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 रा टा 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 रा टा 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 टा.
बसा इकडे, आतमध्ये बसा या इकडे. इकडे बसा आहे ना जागा.
काय आला? टारा टारा टा टारा टा. गो बये आजील दे, आजील दे, दे आईला. आणि आमचे ब्लॅकी शेट पण आता आले. अरे घाम फुटला सगळा.
लावली कुठं लावली लावली. ए जा पप्पाला रे. ए शेतात
येतील ना सगळे, गेला असेल आर्यन बोलवला.
ए बाबा, हे काय लावलं? मग इकडे घे ना या बाजूला.
यावेळेस जरा कार्यक्रम लेट झाला, कारण की अजून कोणीच आलं नाही, कारण की पाऊस पण पडतो आणि बाकीच्यांच्या घरी पण आहेत पिठोरी, तर त्याच्यामुळे आता जास्त काही वेळ घालवत नाही, कारण की आता 7:30 झालेत. यावेळेला सगळा कार्यक्रम आपला झालेला असतो, पण यावेळेला खूप माणसं लेट आली, कारण की आपला आमंत्रणच आर्यन अजून द्यायला गेला आहे, त्यामुळे का लोक आले ना आस्ते आस्ते येतील, तोपर्यंत आपण कार्यक्रम करून घेऊ. चला कार्यक्रम करून घेऊ, चला आपण मग.
बस बस.
नाही येतो येत ना काय नाही.
तुला फुला तरी कधी येत? ती एकच जागी भेटली 1.5 पोतडी.
चल वाटून घेतले. गौरी गणपतीला गौरीला कसा होता काय माहिती मग.
त्या 5 केल्या त्याच्या 5 केल्या.
ए चला पुढं बसा, चला तुम्ही सगळी. ए तुम्ही इथे काय बसता, चला पुढं जा पटापट. ए ज्ञानू जा, ज्ञानू जा, ज्ञानू जा, चला चला चला. ए बुरे तू ठेव मोबाईल, चल. ए चल पुढं बस, चल पुढं बसून घ्या सगळे.
बारकी बारकी असली ती मागं ठेव, मोठी मोठी असली ती पुढे ठेव.
कशाला आहेत ना मी इथं ठेवलं
नको मच्छर पका येतोय.
जर हा निकलून दे परत, हा निकलून दे.
दे इकडं. दे दे.
अच्छा, त्याला नारळ फोडायचा
हा घेऊन जा आता फॉरवर्ड.
नाही ना, तो कपडा घालायला.
काय त्या नाही येत का वासंती विसंती? हम्म?
तो गेला शेवटी नाही.
जरा ही संभई लावा,
कोण
तो बघ.
संभई लावा जरा.
गोवा का?
बरं. अरे ये इकडे ठेव, कुठं इकडे ये.
गौरीला तिथं जा.
नाही उलट सिमेंट झाली ना अशी तुला.
शिकायचं कसलं काय इथं एक घ्यायला लावायला.
का रे?
येतील आता काय ते पण घ्यावं, टाइम पण झाला आहे.
आता काय जेवणाची तुला शेत?
मग 7:15 झाले.
ए
हे असं चालूच ठेव.
गुड्डी इकडे.
हां भोंगा घ्यायचा तो आहे आपल्या माईकवाला. या रे या पिठोरीला या सगळे. काय किटू,
जरा हे निघा.
किटूला ठेव वार्डाला.
हा.
ए नाणे, ए नाणे, नाणे काय
काय पाहिजे
चक्कर.
ती ओटीला भरायला ठेवा.
नको वटी लावा, वटी पुढे येणी वाटते. तुला.
कीड नाही गे गप्ती. येतील तेव्हा येतील, घ्या चला आता टाइम झाला. येतील तेव्हा येतील.
घ्या, थोडं थोडं घ्या, थोडं थोडं घ्या.
घ्या रे.
एक तुकडे घ्या आपल्याला.
हा, फक्त नका घेऊ,
ए, थोडं थोडं घ्या.
जास्त नका टाकू हा का. हे पोराव, जास्त नका टाकू.
खाऊन घ्या ना थोडं थोडं. अरे, एवढा नाही द्यायचं का बाय भाऊ?
अरे हे थोडा थोडा घ्यायचं, दोन दोन दाणा टाकायचं.
हे घे. तुझ्या हाताला घे.
घे.
घे काय तुका टाकायला.
आता काय महत्व येते आपल्याला काय माहिती आहे. जेव्हा पेटवलीचा महत्व तो कलर. हा,
दे ना त्यांना पण.
घ्या घ्या, सगळ्यांना घ्या थोडा थोडा.
हे दे मला दे थोडा.
अरे, हे फक्त हे काय बाबा.
चल चल पटकन चल, काय करता तुम्ही, चला पटापट.
अरे या चैतू कुठे आहे?
चैतू हे काय इथं आहे, हे काय इथं आहे चैतू.
आले का ते? आरुणीला पण आवाज दे.
ए ताई, ए
चला चला.
बरोबर करू दे.
राहू दे आता चल.
मग जीव बाय तिथे.
ये लवकर कर. आता राहू दे.
बस बस बस. ए टाकून.
धर गं. अरे देवदास कुठे गेला?
येतील येतील, घ्या चला तुम्ही घ्या.
हा?
बाकीचे येतील ना, आता घेतलं तर घ्या.
बोला हर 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 हर. अजून दोन वेळा करायचं.
अरे पप्पाला मम्मीला
घ्या घ्या चला दोन वेळा.
आता ते दोन वेळा करू ना.
आणली ते गुलाबजाम.
याला घेतलं पण ठेवलं, अर्धा अर्धा द्या आता.
हा, त्यातलं पण ठेवतो.
नाही नाही, नका ते अर्धा अर्धा नको, अख्खा अख्खा खाऊ दे.
अरे खाऊ दे, भरपूर आहे,
खाऊ दे, ते काय प्रसादाचा काय असला आला.
अरे, ऐकून गेला मागला माणसं आहे, त्याला पण पाहिजे का?
मग पुरतील ना ते, थोडेच काय.
भरपूर आहेत,
जाऊ दे, देऊन टाका ते, प्रसादाचं आहे, खाऊन टाकू दे.
भरपूर आहेत ते. 100 आहे का? आई काय बोलते?
खालचं फ्रेश
आईची एक आठवण जरा व्हिडिओला. तिकडे बसले, तिला बोललो तेच पाया बिया पड बोललो.
5 मिनिटं आली. काय तुकडं नको करू.
ए, ते आई नाही का
आराम
धर रे.
काय
केली मोड. धर रे, हे शेखर केली मोडी.
अगं नको मोडू. ए
इकडे ये घरी.
वरती ठेव, वरती.
अरे घरी
प्रसाद करा.
ए, नारळाचं पण ये लवकर घरी.
टिंका मंजू पक्षवर.
आधी पाया पडू ये.
थांबा जरासं, पाय बिया पडून द्या आम्हाला.
त्यांना पडू दे सगळा, काही नका करू, राहू द्या.
कोण नाही माणसं एवढी.
यावर्षी काय प्रत्येकाच्या घरी प्रत्येकजण तिकडं करतोय. आर्यन शेटकर दिला प्रसाद वाटायला, त्यातलं पावशेर पेढं त्यांनीच खाल्लं पहिलं. काय संबंध काय? पावशेर पेढं तूच खाल्लं, परत बोलतो प्युअर मावायचं आहेत, काय करशील?
पोरांना घेऊ ते पाया पडू. मला ओटी भरायची.
हा आर्यनला फोन कर, इथे आर्यनला फोन कर. काय रे मंदर शेठ, लाईट गेली वाटते का आली?
हा काय नाही तो काही खोबऱ्याचा प्रसाद नाही. नाही का?
अरे कशाला काय करतो? इकडे घे, तिकडे काय टाकतो तू? मग इकडे लागतील ना, लागले तर तिकडे काय टाकतो नुसत्याच?
हे बघा यांची कामं बघा. परत काढा, परत काढा, एक काढा. हां हां गाड्या चला चलात मोठे.
ए, इथं घे बसून चल. ए, जा बांधावर बसून जा.
ए, ती फिल्म तशीच राहील हो.
मी पण आणले 4-5 किलो इथं. मी दुसरा काय आटे मारला असता हरणी तर मला सांगायचा.
सांगितलं बा, आता आम्हाला फोन करतो.
ऐकून घे ना, पण मी बदलला असता.
इकडं पत्रा टाक ना, इकडं टाका.
एकच टाक,
हा?
एक बाद झाली तिथं.
मागे बसतील ना. अरे मागे तीन बसतील, एक कसं बसेल? मग जाऊ दे, चेक हो, हे त्याचा काही प्रॉब्लेम नाही. हे तू जाऊ दे, इथे तीन बसतील बघ बरोबर, इथं जागा आहे, जागा आहे.
इथं ठेव. अरे.
मला नको.
पुढं.
तर आत्ता आत्ता पब्लिक यायला आपली चालू झालेले आहे. भरपूर ठिकाणी गावातमध्ये ही पिठोरी असते, त्याच्यामुळे सगळीकडे पाया पडायला जायला लागतो. त्याच्यामुळे आता आत्ता पब्लिक आपले वाढलेले आहे. हे बघा जेवण पण वाढलं आहे ते.
मयूर पाकिट तो आहे का?
नाही, भाऊचा असेल. पोरी बघा इकडे बसल्यात सगळ्या मस्तपैकी आरामात बसल्यात. कामाला ना तुम्हाला, थांबा, उद्या कामाला लावतो तुम्हाला. आता ना मी काम का लावत. या ना, या ना पोरी ना रे. हां, मस्त.